शब्दार्थ. अवधा फक्त. महाभयंकर अतिशय त्रासदायक. दुष्काळ पाण्याची व अन्नधान्याची कमतरता असणे. दानशूर धान्य, पैसे, कपडे मोठ्या प्रमाणात दान करणारी व्यक्ती. कट्टा घरासमोरचा ओटा. एका वाक्यात उत्तरे लिहा. विठ्ठलचा जन्म कोठे झाला? विठ्ठलचा जन्म जमखंडी गावी झाला. विठ्ठल कोणकोणते खेळ खेळत असे? विठ्ठल हुतूतू, खो-खो, सूरपारंब्या यांसारखे खेळ खेळत असे. विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना कोणती मदत केली? विठ्ठलच्या आजोबांनी दुष्काळाच्या वेळी गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटून मदत केली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर कोणते कार्य केले? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयुष्यभर समाजसुधारणेचे कार्य केले. योग्य पर्यायापुढे बरोबर अशी खूण करा. गोरगरीब लोक विठ्ठलला आशीर्वाद देत असत कारण तो वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असे. तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. तो आजोबांबरोबर गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. जेवताना एके दिवशी भिकारी दाराशी आला तेव्हा विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. भुकेलेल्या माणसाला निघून जायला सांगितले. विठ्ठलने जेवणाचे ताटच त्या भुकेलेल्या माणसाला दिले. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. जन्म, मृत्यू. आवड, नावड. कंसात दिलेल्या शब्दांचे विरुद्ध अर्थ असलेले शब्द वापरून खालील वाक्ये पूर्ण करा. डोंगर पर्वतापेक्षा डॅश आहे. मोठा. डोंगर पर्वतापेक्षा लहान आहे. हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप डॅश झाला. दुःख. हरवलेला चेंडू सापडल्याने मला खूप आनंद झाला. ससा हा प्राणी डॅश असतो. धीट. ससा हा प्राणी भित्रा असतो. राजूला डॅश कपडे आवडत नाहीत. सैल. राजूला घट्ट कपडे आवडत नाहीत. वीणा डॅश चालते. भरभर. वीणा सावकाश चालते.
तुमच्या परिसरात एखादी दानशूर व्यक्ती राहते का? ती व्यक्ती संकटाच्या वेळी इतरांना कोणती मदत करते, याची माहिती मिळवा. वर्गात सांगा. हो, आमच्या बाजूच्या इमारतीत दामोदर काका राहतात. ते सेवानिवृत्त आहेत. ते नेहमीच अनेक लोकांच्या संकटाच्या काळात मदतीला धावून येतात. गरजू मुलांना ते वह्या पुस्तके देतात. एखाद्या विद्यार्थ्याला शाळेची किंवा क्लासची फी भरणे शक्य नसेल तर त्याची फीसुद्धा ते देतात, कारण पैशाअभावी त्याचे शिक्षण थांबू नये असे त्यांना वाटते. एखाद्या आजारी व्यक्तीकडे औषधासाठी पैसे नसतील तर ते त्यांनाही मदत करतात. आता कोरोनाच्या संकटकाळात आमच्या इमारतीतील अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या. काही लोकांना पुरेसे वेतनही मिळाले नाही. अशा वेळी त्यांच्या कुटुंबांना अन्नधान्यासारख्या जीवनावश्यक वस्तूंची मदतही त्यांनी केली. चांगल्या कार्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. स्वतःसाठी जगण्यापेक्षा दुसऱ्यांसाठी जगा असे त्यांचे तत्त्व आहे.